Shree Swami Samarth. मित्रांनो, 10 जानेवारी 2025 पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीला बांधून ठेवा ही एक गुप्त गोष्ट. तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात, सर्व दोषांपासून मुक्ती मिळेल. एवढं धन येईल की सांभाळता येणार नाही. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपूर्ण वर्षभर धन वर्षाव होत राहील. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की 10 जानेवारीला वर्षातील पहिली एकादशी पुत्रदा एकादशी आहे. म्हणूनच हा दिवस खूपच खास आहे. कारण पहा मित्रांनो, जेव्हा पुत्रदा एकादशी येते तेव्हा तुम्हाला फक्त आणि फक्त तुळशीच्या झाडाचा उपाय करायचा असतो. हा उपाय एवढा खास आहे की जर तुम्ही योग्य मुहूर्तावर योग्य कृतीनुसार तुळशीच्या झाडाचा उपाय केला, जो प्राचीन काळचा महा उपाय आहे, तर मानून घ्या मित्रांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीजीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील कितीही मोठा दुःख असेल त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमची कोणतीही मनोकामना असो, तुम्ही नोकरीची तयारी करत आहात, तुमची नोकरी लागेल. तुमचा बंद पडलेला व्यवसाय सुरू होईल. ज्या आजाराने तुम्ही बरेच दिवस परेशान होता त्या आजारापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात धनाचे आगमन सुरू होईल आणि धन येण्याचे सर्व मार्ग उघडतील. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागणार नाही. म्हणून मित्रांनो, या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करावा. भले तुम्ही याआधी हा उपाय केला नसेल, पण जर तुम्ही या पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय केला तर तुम्हाला ह्या उपायाचं ते फळ मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. म्हणून तुम्ही या तुळशीच्या झाडाचा उपाय एकदा नक्की करून पहा, जेणेकरून तुमच्या हातातून ही संधी न जाता तुम्हाला ह्या उपायाचं फळ मिळू शकेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा उपाय समजून घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही इतर व्हिडिओची गरज पडणार नाही. चला मित्रांनो, उपाय सुरू करूया. त्याआधी हे भगवान श्रीहरी विष्णू या व्हिडिओला जो कोणी लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख दर्द येऊ नये. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला सर्वांना प्राप्त होऊ शकेल. याचसह मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही लोक व्हिडिओला पूर्णपणे न पाहता स्किप करत पाहता आणि चुकीच्या पद्धतीने उपाय करता. त्यामुळे आपणास निवेदन आहे की व्हिडिओला पूर्णपणे जरूर पाहावे. पहा मित्रांनो, हा पुत्रदा एकादशीचा दिवस एवढा खास असतो, एवढा महत्त्वाचा असतो की पाहिले जाते कधीकधी मोठ्या पूजापाठ आणि अनुष्ठानांतून जे मनोकामना पूर्ण होत नाहीत ती पुत्रदा एकादशीच्या दिवशी एका लहानशा उपायातूनच पूर्ण होतात. अनेक लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना याचं फळही नक्की मिळालं आहे. जर तुम्ही लोकही हा उपाय करू इच्छित असाल तर हा उपाय प्रथम चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐकून घ्या, त्यानंतर करा.
तुम्हाला या उपायाचे फळ नक्कीच मिळेल. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात जरी कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या असतील, तुम्हाला त्या समस्येचे कारण माहिती नसेल की ती का चालू आहे, त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष किंवा कोणत्याही प्रकारचा मंगलदोषही असू शकतो. मग या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करावा. हा एक असा उपाय आहे तो जर कोणत्या विशेष दिवशी केला गेला तर त्या विशेष दिवसाचे महत्त्व आपल्याला मिळते. जर आपण त्या दिवशी हा तुळशीच्या झाडाचा उपाय केला असेल तर आपल्याला त्यापेक्षाही मोठे आणि लवकर फळ मिळते, कारण तुम्ही हा उपाय खूपच मोठ्या आणि विशेष दिवशी करत आहात. तर चला आता उपायाबद्दल बोलूया. पण त्यापूर्वी तुम्हाला हे जाणून घेणे आवश्यक आहे की या उपायाला कधी करायचे आहे, कोणी करायचे आहे आणि कसे करायचे आहे. तर चला पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये एक एक करून सांगते. मित्रांनो, हा तुळशीच्या झाडाचा उपाय आपण या पुत्रदा एकादशीच्या दिवशी कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे, कधी करायचा आहे आणि कुठे करायचा आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओत मिळतील. जो या व्हिडिओला पाहिल त्याने तुळशीच्या झाडाचा उपाय नक्की करायला हवा, कारण या दिवशी शत्रूंपासून आणि कोणत्याही दोष किंवा आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुळशीच्या झाडाचे खूपच मोठे आणि विशेष महत्त्व असते. आणि जेव्हा गोष्ट तुळशीच्या झाडाची येते तर ही सोने पे सुहागावाली गोष्ट होते आणि हा एक खूपच मोठा उपाय बनतो. आता मित्रांनो, हा तुळशीच्या झाडाचा उपाय शेवटी करायचा कोणी आहे, सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया. घरातील ज्या मोठ्या माता आणि बहिणी आहेत त्यांच्यातील कोणत्याही एका मोठ्या माता किंवा बहिणीने हा उपाय करू शकतात. आणि मित्रांनो, जर तुम्ही इच्छित असाल तर आपल्या घरातील सर्व सदस्य सुद्धा हा उपाय करू शकता. जर कोणत्याही व्यक्तीची स्वतःची कोणतीही मनोकामना असेल किंवा कोणतेही दुःख किंवा परेशानी असेल ज्यासाठी तो हा उपाय करू इच्छित असेल तर तो करू शकतो. शिवाय जर घरात कोणी असा असेल जो संपूर्ण घर परिवाराच्या सुख शांतीसाठी हा उपाय करू इच्छित असेल तर तोही करू शकतो, यात कोणतीही अडचण नाही. म्हणण्याचा अर्थ असा आहे की हा उपाय प्रत्येक सदस्य स्वतःसाठीही करू शकतो आणि घरातील मोठ्या माता बहिणींपैकी कोणी एक माता किंवा बहीण संपूर्ण कुटुंबासाठीही करू शकते. माता बहिणी जर घरात उपस्थित नसतील किंवा त्या हा उपाय करू शकत नसतील तर घरातील कोणताही मोठा सदस्य हा तुळशीच्या झाडाचा उपाय करू शकतो, तो पुरुष असला तरीही चालेल, यात कोणतीही अडचण नाही. आता मित्रांनो, जो पुढचा प्रश्न निघून येतो तो हा आहे की अखेर हा उपाय आपण कधी करायचा आहे, सकाळी की संध्याकाळी? तर हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता आणि संध्याकाळी प्रदोष काळातही करू शकता. आता जर तुम्ही विचारलात की सर्वोत्तम वेळ कोणती असेल हा तुळशीचा उपाय करण्याची, तर आम्ही तुम्हाला फक्त हेच सांगू की हा उपाय तुम्ही संध्याकाळी केल्यास अधिक चांगले होईल, कारण पुत्रदा एकादशीचा दिवस आहे आणि या दिवशी प्रदोष काळाचे खूप महत्त्व असते. उर्वरित जर सकाळीही केलात तरी ते चांगले होईल, यात कोणतीही अडचण नाही. तर आता मित्रांनो, जो पुढील सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे सकाळी जर आपण उपाय करणार असू तर आपल्याला किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत करायचे आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळात करणार असू तर आपल्याला किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत करायचा आहे. पहा, सकाळी जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर उपाय करण्याचा प्रयत्न करा. उर्वरित जर काही कारणास्तव उशीर झाला, थोडा उशीर झाला तरी 10 किंवा 11 वाजेपर्यंत तुम्ही उपाय करून घ्या, पण 12पेक्षा जास्त उशीर होऊ नये, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, जर संध्याकाळी प्रदोष काळाची गोष्ट केली तर प्रदोष काळाचा वेळ म्हणजे संध्याकाळचे 6 वाजता सुरू होतो. म्हणजेच संध्याकाळचे 6 वाजता ते 7 वाजेच्या दरम्यानचा वेळ हा प्रदोष काळाचा वेळ असतो. हा उपाय 7 वाजता किंवा 8 वाजताच्या दरम्यानही करू शकता. म्हणजेच संध्याकाळच्या 6 वाजता ते रात्रीच्या 8 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, त्यात कोणतीही अडचण नाही. पण जानेवारी 10 पुत्रदा एकादशीच्या दिवशी कोशिश करा की वेळेच्या आतच करा. काही कारणास्तव जर करू शकला नाहीत तर थोड्या उशिराने देखील करू शकता. तर चला आता आपण आपल्या पहिल्या उपायाविषयी बोलूया. पहा, धनाविषयी जर तुम्ही खूप परेशान असाल तर तुम्हाला सांगते, माता तुळसी ही माता लक्ष्मीचेच स्वरूप आहे. तुळसीशी संबंधित उपाय जेव्हा तुम्ही करता तेव्हा धनसंपत्तीची तुमच्या घरात कधीही कमतरता नाही होत आणि तुमच्या जीवनातही कोणतीही कमतरता नाही होत. त्याचबरोबर धनसंपत्ती इतकी वाढते की तुम्ही ती सांभाळू शकत नाही. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर नेहमी बरसत असते जेव्हा तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाशी संबंधित हा उपाय करता. आणि यावेळी तर पुत्रदा एकादशीवर तुम्हाला सांगू की खूपच उत्तम योगांची निर्मिती होत आहे, म्हणून या दिवशी तुम्ही अजिबात चुकू नये. अशा परिस्थितीत जर तुम्ही हा उपाय केला तर समजा की तुमचा उपाय त्वरित यशस्वी होईल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसेल. पुत्रदा एकादशीचा दिवस श्री हरी विष्णूला समर्पित असतो, म्हणून आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला असा उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल, धनसंपत्ती तुमच्या घरात वाढेल आणि माता लक्ष्मीची कृपा बरसत राहील. चला पहिल्या उपायाविषयी बोलूया जो तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी नक्की करायला हवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील जितकीही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काहीही वाईट शक्ती आणि नजर दोष आहेत ते सर्व काही दूर होतात. तर जो उपाय आता तुम्हाला सांगणार आहोत हा उपाय गंगाजलाशी संबंधित आहे. आता पहा, तुम्हाला काय करायचे आहे. तुम्हाला सर्वप्रथम पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान आदी केल्यानंतर गंगाजल सर्वत्र शिंपडायचे आहे.
सर्वप्रथम गंगाजल शिंपडा. त्यानंतर जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा त्या पाण्यात एक चिमूटभर हळद टाका. हळद टाकून स्नान करा. पहा, जर तुम्ही एक चिमूटभर हळद या दिवशी टाकून स्नान केलात तर समजा की रातोरात तुमचे नशीब चमकू लागेल आणि तुमच्या घरात जितकीही नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक शक्ती आहेत त्या गंगाजल शिंपडल्यामुळे दूर होतात. तर पुत्रदा एकादशीचा दिवस खूपच शुभ आणि उत्तम असतो आणि या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळू लागेल आणि तुमच्या जीवनातील दुःख आणि कष्ट लवकरच दूर होतील. कारण हळद ही आपल्या गुरुग्रहाला देखील मजबूत करते, तसेच श्री हरी विष्णू ही यामुळे खूप लवकर प्रसन्न होतात. तर पहिल्या उपायाची गोष्ट झाली जो आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती आणि वाईट शक्तींना दूर करेल. तसेच जर नजर दोष घराला किंवा कोणत्या व्यक्तीला लागली असेल तर ती देखील दूर होईल. आणि जेव्हा आपण हा उपाय करता तेव्हा धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि आपल्या भाग्याची देखील पूर्ण पूर्ण साथ मिळते. आता आपण आपल्या दुसऱ्या उपायाविषयी बोलूया. तुळशीच्या झाडात कोणती ती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाची वर्षा होईल आणि अष्टलक्ष्मीचे आपल्या घरात वास होईल. पहा, जिथे श्री हरी विष्णू असतात तिथेच असतात धनाची देवी माता लक्ष्मी, कारण श्री हरी विष्णूशिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाहीत. जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी सदैव वास करतात. आता आपल्याला सांगते की श्री हरी विष्णूला तुळशी माता खूपच प्रिय आहेत आणि तुळशी मातेशी संबंधित कोणताही उपाय आपण करता तर समजून घ्या की त्वरित श्री हरी विष्णू आपल्यापासून प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना आणि दुःखांना दूर करतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी देखील वाढते आणि धनाची वृद्धी देखील होते. आता जे लोक खूपच परेशान असतात की घरात धन येत नाही, पैसा हातात राहत नाही, व्यर्थ खर्च खूप वाढला आहे, जीवनातील खर्च पूर्ण होत नाहीत, प्रत्येक रुपयाला परेशान आहेत आणि इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागत आहेत, अशा लोकांना विशेषतः पुत्रदा एकादशीला तुळशीशी संबंधित हा उपाय नक्की करायला हवा, कारण धन संपत्ती वाढविण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारी उपाय आहे. तर पहा, आपल्याला काय करायचे आहे. आपल्याला इथे एक कलावा घ्यायचा आहे, बरोबर? मौली धागा ज्याला आपण म्हणतो, तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. जर आपल्याकडे साबूत हळद असेल तर ती पिसून पावडर बनवा. आता त्या हळदीचा थोडासा घोळ बनवायचा आहे पाणी टाकून आणि त्या कलाव्याला त्या हळदीच्या घट्ट घोळात चांगल्या प्रकारे लपेटून द्यायचे आहे. हळद चांगल्या प्रकारे त्या कलाव्यावर लावा. आता आपण काय कराल की या कलाव्याला 3 गाठी लावायच्या आहेत. तिन्ही गाठीवर आपल्याला बोलायचे आहे जय माता लक्ष्मी, जय श्री हरी विष्णू. आणि जर आपण मंत्र बोलू शकत असाल तर हे खूपच उत्तम आहे. मंत्र आपण इथे काळजीपूर्वक ऐका. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
अशा प्रकारे 3 वेळा बोलायचे आहे आणि प्रत्येक गाठीवर हा मंत्र बोलायचा आहे. नाहीतर जय श्री हरी विष्णू जय माता लक्ष्मी देखील बोलू शकता. आता आपण काय करायचे आहे, हा जो आपण मौली धागा घेतला आहे तो आपल्याला तुळशीच्या झाडावर बांधायचा आहे. पहा, हा उपाय सकाळच्या वेळेस करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेस नाही करायचा. पण संध्याकाळच्या वेळेस तुळशीच्या झाडाजवळ दिवा नक्की लावायचा आहे. पहा, जेव्हा आपण तुळशी मातेजवळ दिवा लावता आणि अशा प्रकारे मौली धागा बांधता ज्यामध्ये आपण हळद लावली आहे, तर धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि धनाशी संबंधित सर्व समस्या आपल्या घरातून आणि जीवनातून दूर होतात. आपल्या भाग्यातील जे काही दुःख आणि कष्ट लिहिले गेले आहेत ते देखील दूर होतात. कारण हळद प्रथमत आपल्या गुरुग्रहाला मजबूत करते आणि आपल्या कुंडलीत आपला गुरुग्रहच आहे जो आपल्याला अधिकतम पैसा, चांगले जीवन आणि सुख समृद्धी प्रदान करतो. हळदीचा कोणताही उपाय जेव्हा आपण करता तेव्हा कुंडलीतील गुरुग्रह खूप मजबूत होतो. तर पहा, जेव्हा आपण हा उपाय कराल आणि हळदीच्या कलाव्याला तुळशी मातेच्या झाडावर बांधून माता तुळशीला प्रार्थना कराल आणि श्री हरी विष्णूचे ध्यान कराल, तर विश्वास ठेवा आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्की येतील आणि आपल्या घरात धनाचे भंडार भरतील. धनसंपत्ती आपल्या घरात वाढत जाईल. पूर्ण विश्वासाने केलेला कोणताही उपाय कधी निष्फळ जात नाही. भगवान आपली जी कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतात. तर कोणतीही आपली इच्छा, कोणतीही अशी मनोकामना जी दीर्घकाळ अडकलेली असेल ती माता तुळशीला सांगा. मग पहा, माता तुळशी आपली मनोकामना श्री हरी विष्णूला सांगतील आणि मग श्री हरी विष्णू आपली कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतील. कारण माता तुळशीची कोणतीही गोष्ट श्री हरी विष्णू कधी टाळत नाहीत. तर हा खूपच उत्तम आणि चमत्कारी उपाय आहे आणि यावेळी पुत्रदा एकादशीला खूपच शुभ योग निर्माण झाला आहे, म्हणून आपण हा उपाय नक्की करावा. आता आपण आपल्या शेवटच्या उपायाविषयी बोलूया जो तुळशी मातेशी संबंधित आहे. पहा, या दिवशी आपण तुळशीच्या कुंडीतील थोडीशी माती घ्या, कारण त्यात सर्व तीर्थांचे वास असते. तुळशीच्या झाडाच्या कुंडीतील माती घ्या, त्यात थोडे पाणी टाका आणि ही माती आपल्या कपाळावर टिळा लावा. घरातील सर्व सदस्यांच्या कपाळावर हा टिळा लावायला हवा. पहा, जी तुळशीची माती असते ना, जेव्हा आपण त्याचे टिळक लावता तेव्हा आपल्या जीवनात जितकेही दुःख कष्ट आहेत, जे वारंवार जीवनात समस्या निर्माण करत आहेत, काम चालू नाही होत आहे, व्यापार चालू नाही होत आहे, ते सर्व दूर होऊ लागतात. कारण बऱ्याचदा जेव्हा व्यक्तीला त्याच्या भाग्याची साथ मिळत नाही आणि त्याच्या जीवनात कष्ट आणि दुःख लिहिले गेले असतात, तर बरेच प्रयत्न केल्यानंतरही अयशस्वीता मिळते. हा उपाय केल्याने समजा की आपल्या जीवनातील कष्ट आणि दुःख खूप जलद दूर होतात. जितकीही तुमची कामे आहेत ती खूप सहजतेने होतात आणि त्यात कोणतीही अडचण येत नाही.
जेवढे पुण्य आपल्याला खूप सारी पूजा पाठ करून किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करून मिळते, तेवढे पुण्य तर आपल्याला आपल्या घरातच मिळते. जेव्हा आपण तुळशीच्या कुंडीतील मातीचे टिळक करता, फक्त पूर्ण श्रद्धेने उपाय केल्यास तो यशस्वी नक्की होईल. आता दिवा लावण्याचे नियम समजून घेऊया. जर आपण संध्याकाळी दिवा लावतो तर स्नान करणे आवश्यक आहे का? म्हणजे संध्याकाळची पूजा स्नान न करता केली जाऊ शकते का? आणि संध्याकाळी घरात किती दिवा लावायला हवेत? दिवा लावण्याचे मंत्र काय आहे? घरातील समस्यांना दूर करण्यासाठी आणि कोणत्याही विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी दिवा कसा प्रज्वलित करावा? तर आता ही माहिती पूर्णपणे संध्याबंधनावर आधारित आहे. संध्याकाळच्या वेळी जो संध्याबंधन करतात, पूजा अर्चना करतात, दीप प्रज्वलित करतात, तो कसा करायचा आहे, कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, यावर आधारित आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक नक्की करा, कारण तुमचे लाईक्स आणि कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. हाच एकमेव मार्ग आहे ज्यामुळे मला समजते की तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला आणि तुमच्यासाठी उपयुक्त आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा, ज्यामुळे माताजीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि तुम्हाला कधीही धनाची कमतरता होणार नाही. प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम संध्याकाळी दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी म्हणजे संध्याकाळच्या पूजेपूर्वी स्नान आवश्यक आहे का हे समजून घेऊया. पहा, शास्त्रानुसार पूजेत शुद्धता आवश्यक आहे. जेव्हा आपण सकाळी पूजा करतो तेव्हा स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे. सकाळी स्नान न करता पूजा करू नये, परंतु संध्याकाळच्या पूजेसाठी तुम्ही हात, पाय आणि चेहरा धुवूनही पूजा करू शकता. पहा, तुम्ही वस्त्र बदलू शकता किंवा फक्त हात पाय धुवून, तोंड धुवून पूजा करू शकता. संध्याकाळी पूजा करायची आहे तर दिवसभर शुद्धतेचे पालन करा. जसे की तुम्ही कधी टॉयलेट किंवा बाथरूममध्ये जाता तेव्हा शुद्धीकरण करा आणि तोंड धुवा. जर तुम्ही दिवसभर शुद्धतेचे पालन करत असाल तर संध्याकाळच्या वेळी स्नान न करता फक्त हातपाय धुवून पूजा करू शकता. पुढचा प्रश्न आहे की संध्याकाळच्या पूजेत दिवा कधी लावायचा? पहा, संध्याकाळचा जो पूजा काळ आहे तो गोधुली वेळ असतो, प्रदोष काळ असतो. म्हणजेच सूर्यास्त होत असताना आपल्याला घरात दिवा प्रज्वलित करायला हवा. आता तुम्ही विचारता की संध्याकाळी दिवा किती वाजता लावावा? पहा, सूर्यास्ताची वेळ प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळी असते. जसे की हिवाळ्यात 4:30 वाजता सूर्यास्त होतो तर कधी 5:30 वाजेपर्यंतही होऊ शकतो. उन्हाळ्यात सूर्यास्त 6:30 ते 7 वाजेपर्यंत असतो तर कधी कधी 7:30 वाजताही सूर्यास्त होतो. म्हणून एकच वेळ सांगणे की याच वेळी दिवा प्रज्वलित करा हे कठीण आहे आणि योग्यही नाही. दरवेळी एकाच वेळी दिवा प्रज्वलित करता येणार नाही, म्हणून संध्याकाळचा काळ लक्षात ठेवा. संध्याकाळचा काळ म्हणजे सूर्य अस्त होताना तेव्हा तुमच्या घरात दिवा प्रज्वलित करा. आता बोलूया किती दिवे तुमच्या घरात प्रज्वलित करायला हवेत.
शास्त्रानुसार संध्याकाळी दररोज तुमच्या घराच्या मुख्य दारावर एक दिवा नक्कीच लावा. याचे महत्त्व काय आहे? पहा, शास्त्रानुसार संध्याकाळी लक्ष्मी माता आणि त्यांची बहीण दरिद्रता भ्रमण करतात. ज्या घराच्या मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केले जाते त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात आणि ज्या घराच्या मुख्य दारावर दिवा लावला जात नाही त्या घरात दरिद्रता प्रवेश करते. म्हणून माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश कराव्या यासाठी मुख्य दारावर एक दिवा नक्कीच प्रज्वलित करा. मुख्य दारावर संध्याकाळी प्रज्वलित केलेला दिवा अनेक लाभ देतो. शास्त्रानुसार संध्याकाळी ज्या घराच्या मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केले जाते त्या घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. जर तुमच्या घरात काही वास्तुदोष असेल तर मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केल्याने सर्व प्रकारच्या वास्तुदोषांपासून मुक्ती मिळते. आणि जर तुमच्या घरात पितृदोष आहे ज्यामुळे समस्यांचे आगमन होत असेल तर मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केल्याने घराचा पितृदोषही संपतो. याशिवाय जर घरात कोणतीही अशांती असेल, आजारपण असेल किंवा आर्थिक तंगी असेल तर मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे घराच्या मुख्य दारावर दिवा प्रज्वलित करणे अत्यंत आवश्यक आहे. शास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर एक दिवा असायला हवा. आणि दुसऱ्या दिव्याबद्दल बोलायचे झाले तर दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील तुळशीजवळ प्रज्वलित करायला हवा. शास्त्रानुसार जर संध्याकाळच्या वेळी संध्याकाळात तुळशीच्या मुळांजवळ अंधार राहत असेल तर अशा परिस्थितीत दरिद्रतेचे स्थायी वास तयार होतो. ज्या घरांमध्ये संध्याकाळी तुळशीजवळ दीप प्रज्वलित केला जातो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. श्री हरी विष्णूंसह महालक्ष्मी अशा घरात वास करतात. म्हणून संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ एक दिवा नक्की प्रज्वलित करा. आता बोलूया पुढच्या दिव्याबद्दल. संध्याकाळी आपल्या घराच्या ईशान कोपऱ्यात म्हणजेच जिथे तुम्ही तुमच्या घराचे मंदिर बांधले आहे त्याच ठिकाणी घराच्या मंदिरात एक दिवा नक्की प्रज्वलित करा. 2-3 दिवे तुम्ही दररोज प्रज्वलित करायला हवेत. जर तुम्ही हे 3 दिवे दररोज प्रज्वलित करता तर विश्वास ठेवा की तुमच्या घरातील बऱ्याच समस्या आपोआपच संपून जातील. आता पुढील प्रश्नाबद्दल बोलूया जो तुम्हाला नेहमीच पडतो की दिवा कोणत्या तेलाने प्रज्वलित करावा. मोहरी तेल घालू शकतो का, किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा का, किंवा शुद्ध तुपाचा वापर करावा? कोणत्या तेलाने दिवा प्रज्वलित करावा? पहा, शास्त्रानुसार मोहरीच्या तेलाचा दिवा सर्वत्र प्रज्वलित करू नये. मोहरीचे तेल हे कडवट तेल मानले जाते आणि शनिदेवासाठी हे प्रज्वलित करतात. शनिदेवासाठी जर तुम्ही दीपदान करता शनिवारी तर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायला हवा. तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळही मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा भैरव देवासाठीही तेलाचा दिवा लावला जातो. शास्त्रानुसार घरात जो दिवा प्रज्वलित केला जातो किंवा कोणत्याही देवतेसाठी जो दिवा लावला जातो त्यात गाईचे तूपच टाकून प्रज्वलित करावे.
जर शुद्ध गाईचे तूप मिळत नसेल तर जे तूप उपलब्ध आहे त्याचा उपयोग करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. दररोज जो दिवा प्रज्वलित करता, मुख्य दाराजवळ असो, तुळशीजवळ असो किंवा ईशान कोपऱ्यात असो, सर्व दिवा तिळाच्या तेलाने किंवा शुद्ध तुपानेच प्रज्वलित करावेत. आणि हो, दिवा ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही दिवा थेट जमिनीवर ठेवू नका. दिव्याच्या खाली दररोज थोडेसे तांदूळ किंवा फूल ठेवू शकता. जर तुम्ही दिव्याच्या खाली तांदूळ ठेवत असाल तर ते अखंड असायला पाहिजेत. असे मानले जाते की जर तुटलेल्या तांदळाचा वापर पूजेत केला तर घरात दरिद्रता येते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरीच काही माहिती मिळाली असेल. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.